अगं सपना, माहेरला जातेस का नाही कधी?
नाही ना गेले, आता महिना दोन महिने झाले गेलेच नाही.
का?
कशाला जाऊ द्या म्हणलं, ते जाऊच दिलं नाही मला.
अगं राहायचं, बारकं लेकरू आहे. राहायचं दोन तीन महिने माहेरात.
राहूच दिलं नाही तर दोन महिने झाले का लगेच घेऊन आले आणि लगेच ननंद आली आणि हे आलं आणि ते आलं आणि दीर आला आणि असं झालं आणि तसं झालं, मग मा गेलं लावलंच नाही मला पुन्हा.
बया, काय असंच करते तू. अगं राहायचं, तुला कळतच नाही आणि कवर येड राहतस काय माहिती.
आता कळत नाही म्हणजे.
अभय.
पण कवर येड राहायचं तुला.
झालं का माझ्या सुनाला शिकवायचं?
काय करावं लावलं?
ते माय काय नाही बोलले मी. आम्ही ह्याच बोलतो, चहा पाणी प्यायचं. काय नाही बोलले. कुठे?
आता काय म्हणू?
आता पंचमीला
कमी थितव की जरा, मी सगळं ऐकलंय की.
पंचमीला गेलं का येऊच नको. मला फोन कर, माझा नंबर घे.
हो.
हा.
मी सगळं ऐकलंय की तुमचं किती काय काय बोलतात ती.
काय नाही, काय केलंय?
स काय काय बोलतात ती माझं.
काय नाही, ते चहा पाण्याचं बोलत होतो आम्ही. काय नाही दुसरं ऐकलं.
बरं झालं का आता पुरी?
माय नाही, मग येते मी हं. येते आता.
काय केलंय?